शेतकऱ्यांचे उत्पादन होऊन जवळपास सोयाबीन या पिकांचे उत्पादन होऊन जवळपास 1 ते 2 महिने उलटले तरीही देखील सोयाबीनला भाव योग्य प्रकारे मिळत नाही. याच माध्यमातून रविकांत तुपकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या माध्यमातूनही एक विराट असं आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यांच्या आंदोलनाला सुद्धा करण्यासाठी त्यांना एकदा अटक करण्यात आले होते. याच माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आपले अवयव विकण्यासाठी कर्जाला कंटाळून आपले अवयव विकण्यासाठी काढलेले होते आणि तेही मंत्रालयापर्यंत जाऊन आलेले. यानंतरही कुठल्याच प्रकारचे सोयाबीनला वगैरे शेतकऱ्यांच्या बाजूने कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. यालाच भावाला कंटाळून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एक खामगाव येथील शेतकऱ्यांनी या सोयाबीनच्या भावाला विक्रीस नेलेल्या सोयाबीनच्या भावाला तुटपुंजी मदत म्हणजेच परवडणासा असा भाव मिळत आहे, यासाठी बाजारात नेलेला सोयाबीन रस्त्यावरती टाकून त्याने एक रौद्र रूप म्हणजे त्यांना आक्रोश करून वेगळ्या प्रकारचं एक राग व्यक्त केलेला आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा व्यक्त केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळणारा भाव हा परवडणासा झाला आहे. यामुळे त्या शेतकऱ्याने अगदी त्या हातामध्ये खंजर आणि कमरेला पिस्तोल या पद्धतीने त्यांनी एक स्वतःबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल जे आक्रोश निर्माण केलेला आहे आणि त्यांचा स्वतःचा एकट्याचा वैयक्तिक आक्रोश नसून सर्व महाराष्ट्रातील तसेच भारतातील शेतकऱ्यांचा हा आक्रोश आहे, व्यथा आहेत आणि त्याला मिळणारा भाव ही एक हिंदीमध्ये जसे कहावत आहे त्यामध्ये आमदनी अठानी खर्चा रुपया अशा पद्धतीची शेतकऱ्यांची हाल झालेली आहे. त्यांची खर्च पाहता, उत्पादन पाहता, त्याचबरोबर भाव पाहता, खर्च, उत्पादन व भाव पाहता जवळपास यामध्ये भरपूर अशी तफावत दिसून येत आहे आणि शेतकऱ्याला अगदी तुटपुंजी मदत जवळपास 4500 ते 4700 रुपयापर्यंत हे सोयाबीन खरेदी करत आहेत आणि शेतकऱ्यांच्या सरकारचा हमीभाव म्हणजे 4600, 4600 या अगदी परवडणासा असा भाव आहे आणि या मार्केटमध्ये विक्री केले जाणारे 4200पासून 4700 रुपयेपर्यंत ही खरेदी चालू आहे आणि त्याच माध्यमातून या शेतकऱ्यांनी एक रौद्र रूप धारण केलेले आहे आणि त्यांच्या राग व्यक्त करण्यासाठी त्यांनी एक वेगळंच रूप धारण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना विनंती केलेली आहे आणि त्याचा आवाज दाबवण्यासाठी या सरकारने त्याला या खंजर व्यतिरिक्त अटक करण्यात आलेले आहे आणि जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा आवाज उठतो तेव्हा या सरकारने त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. रविकांत तुपकरला एकदा अटक करण्यात आले. अशाच माध्यमातून आंदोलन करताना रविकांत तुपकरला अटक करण्यात आले. आता दुसरा प्रकार म्हणजेच या खामगाव येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांची व्यथा, न परवडणारा भाव यासाठी एक त्यांनी आपलं व्यक्त केलेलं रौद्ररूप व्यथा दाखवण्यासाठी त्याने बाजारामध्ये सोयाबीन टाकून आपली व्यथा मांडलेली आहे. हा न परवडणारा भाव, हा शेतकऱ्यांसाठी न परवडणारा भाव सरकारने वाढवावा अशी त्यांनी फक्त 6,000 रुपयांची मागणी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, यावरती तुमची काय प्रतिक्रिया असेल आणि जेव्हा या तेल आयातांची गरज होती तेव्हा आयात केलेले नाही, आता या सरकारने शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळू नये यासाठी हजारो लाखो टन या तेलांची आयात केलेली आहे. यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहेत आणि या सोयाबीनला योग्य प्रकारचा भाव मिळण्यासाठी या सरकारला अवश्य ती पावले उचलणं आवश्यक आहे. आणि या अगोदर मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याकडून सुतोवाचे भरपूर ठिकाणी सुतोवाचे केलेले आहे की हे सरकार शेतकऱ्यांचे आहे. तर आता तुम्हाला दिसतच आहे की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे का शेतकऱ्यांना मारणारं सरकार आहे, याकडे पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अवश्य तुमची प्रतिक्रिया कळवा आणि सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी आपल्याला या अनेक प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत. या अगोदर काँग्रेस सरकार आता तिचे कार्य केलेले आहे, आता भाजपानेही तेच कार्य करत आहेत. आता या सरकारला भाववाढींचे पावले उचलण्यासाठी आपण मजबूर करण्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत अशी विनंती आहे. आणि यासाठी असे या मीडियाने सुद्धा अशा प्रकारचे जे काही अटकीचे किंवा अशा विविध मागणीचे शेतकऱ्यांचे जे भाववाढीचे मागणीचे हे असे प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते दाखवत नाहीत आणि तो मीडिया असं म्हणायला वागं ठरणार नाही की तो मीडियासुद्धा विकला गेलेला आहे किंवा तो मीडियासुद्धा त्यांच्या सरकारच्या बाजूने आहे असं म्हणण्याला वागं ठरणार नाही. तर अशा या शेतकऱ्यांच्या व्यथा सांगणाऱ्या अशा विविध जे आंदोलन होतात आणि त्यांचे रौद्ररूप किंवा शेतकऱ्यांच्या व्यथा सांगणारे जे त्यांनी एक कार्य केलेले असते, अशा सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी अशा व्हिडिओंची आपल्या चॅनलमार्फत शेतकऱ्यांचे जेही काही वैयक्तिक व्हिडिओ असतील किंवा त्यांच्या इच्छा जे भावना असतील ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे असेच व्हिडिओ घेऊन येत असतो आपण. शेतकऱ्यांचे व्यथा आणि शेतकऱ्यांना आहे ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे हे आपल्या चॅनलचे कार्य आहे. आणि एक शेतकरी या नात्याने या अशा विविध जे चॅनलवाले दाखवत नाहीत किंवा TV चॅनलवाले दाखवत नाहीत ते व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आणि अशाच व्हिडिओची आपण असे व्हिडिओ दाखवत असतो, शेतकऱ्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि यावरती काय प्रतिक्रिया आहेत ते व्हिडिओच्या कमेंटमध्ये देऊ शकता आणि यासाठी भाववाढीसाठी वेगवेगळे प्रयत्न आपण करायला हवं आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.